आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
डोमच्या बाहेर दोन व्हॅनिटी व्हॅन सज्ज करण्यात आलेले आहेत. आपण बघतोय की या व्हॅनिटी व्हॅनवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची नावे लिहिण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे यांची ही सफेद व्हॅनिटी व्हॅन आहे आणि ती देखील या ठिकाणी सध्या सज्ज करण्यात आली असल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे राज ठाकरे यांची ही व्हॅनिटी व्हॅन देखील पाहायला मिळत आहे आणि या व्हॅनिटी व्हॅनमध्ये खरं तर जय्यत अशी तयारी देखील करण्यात आली असल्याचं दिसून आलेलं आहे. आपण बघतोय की सोफा आणि तत्सम अनेक गोष्टी ज्या आहेत त्या या व्हॅनिटी व्हॅनमध्ये सध्या दिसून येत आहेत. अगदी आराम करण्याची सोय आहे आणि बसून या ठिकाणी बैठका घेऊ शकतील आणि बैठकांच्या मार्फत जे आहे ते अनेक गोष्टी चर्चिले जातील असं देखील सध्या म्हटलं जातं आहे. त्याच्यामुळे एकूण जर बघितलं तर राज ठाकरे यांची ही व्हॅनिटी व्हॅन सध्या प्रशस्त सध्या पाहायला मिळत आहे आणि या व्हॅनिटी व्हॅन मध्ये जी आहे ती जय्यत अशी तयारी सध्या झाली असल्याचं बघायला मिळते. सुसज्ज अशी ही व्हॅनिटी व्हॅन सध्या या ठिकाणी राज ठाकरे यांची पाहायला मिळत आहे. वरळी डोमच्या बाहेर ही व्हॅनिटी व्हॅन या ठिकाणी सज्ज करण्यात आलेली आहे. याच व्हॅनिटी व्हॅनमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बसणार असल्याची माहिती देखील मिळते. एकत्रित बसून काही गोष्टींची चर्चा देखील होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारू शकत नाही. एकीकडे वरळी येथे मराठी भाषेसंदर्भातला हा कार्यक्रम आहे, मराठी भाषेच्या गौरवासाठीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे याच कार्यक्रमाच्या निमित्तानं हे दोनही ठाकरे बंधू एकत्र येतील का याची उत्सुकता प्रत्येकाला आहे. पडद्यामागे नेमक्या काय हालचाली सुरू आहेत त्याबद्दल अनेकांनाही माहीत नाहीये. मात्र याच व्हॅनिटी व्हॅनमध्ये हे दोन्ही भाऊ एकत्रितरित्या बसून गप्पा मारतील का किंवा चर्चा होईल का याची देखील उत्सुकता अनेकांना आहे. कॅमेरा